होटाने सुद्धा खाता आली पाहिजे एवढी नरम आणि लुसलुशीत पुरणपोळी करायचं म्हणलं ना, तर पीठ कसं भिजायला घालायचं, पुरण कसं करायचं हे पण तितकंच महत्वाचं असतं. मग त्यासाठी काय करायचं माहिती का? सगळ्यात पहिली तर हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. इथं मी अर्धा किलो घेतली, त्याला स्वच्छ धुवून आहे ना 2 तासासाठी ना मस्त भिजायला घालून ठेवलं. नंतर मग कुकरमध्ये टाकलं डाळीला, पाणी टाकलं बरंच, थोडंसं तेल टाकलं, हळद टाकली थोडीशी आणि याला झाकण लावून 3 शिट्ट्या देऊन घेतल्या. मस्तपैकी डाळ शिजून जाते 3 शिट्ट्यामध्ये. नंतर गव्हाचं पीठ घेतलं म्हणजे कणिक, त्याच्यामध्ये मीठ टाकलं. आता थोडंसं पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये हळद टाकली आणि ह्या पाण्यामध्ये ना मस्तपैकी मिक्स करून आता मळून घ्यायची. आता ह्या पिठाचा गोळा आहे ना उचलायचा आणि एखाद्या भांड्यामध्ये ठेवायचा आणि वरून पाणी टाकून आहे ना याला अर्ध्या तासासाठी असं सोडून द्यायचं. आता कुकरमध्ये बघायचं डाळ चांगली शिजलेली आहे, त्याला काढून घ्यायचं एखाद्या चाळणीमध्ये, म्हणजे आपल्या आमटीसाठी पाणी निघून जातं. डाळ थोडी थंड झाली की याला आहे ना अशा एखाद्या ग्लासनी किंवा पेल्याने बारीक करून घ्यायचं, मस्त पुरण करून घ्यायचं. पुरणामध्ये टाकायला बडीशोप घेतली मी, इलायची घेतली बरीच आणि साखर घेतली. साखर टाकल्याने पटकन छान बारीक होतं म्हणून याला बारीक करून घ्यायचं चांगलं. आता कढई ठेवायची गॅसवर, त्याच्यामध्ये पुरण केलेलं टाकायचं, गूळ टाकायचा. तर अर्धा किलो डाळ होती तर अर्ध्याला थोडासा कमी गूळ टाकलाय मी. आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं याला बरं का. लास्टला आहे ना मग याच्यामध्ये आपण जे बारीक केली होती ना इलायची आणि बडीशोपची पावडर, ती टाकायची, त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता पुरण कसं झालंय ओळखण्यासाठी ना उलथाना असतं ना ते एकदम पुरणामध्ये असं उभं राहिलं पाहिजे, हल्लं डुललं नाही पाहिजे, समजून घ्यायचं पुरण चांगलं घट्ट झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचं, थंड करून घ्यायचं आणि पाण्यामधली कणिक काढून घ्यायची. थोडंसं तेल लावून कणकीला परत एकदा चांगलं मळून घ्यायचं आणि आता आहे ना एक उंडा तोडून त्याची मस्त गोल वाटी तयार करून घ्यायची आणि पुरणाचा गोळा त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. तोंड बंद करून पिठात बुडून मस्तपैकी लाटून घ्यायची. बघा एकदम पातळ अशी पोळी लाटली पाहिजे, काटामध्ये सुद्धा जाड नाही राहिली पाहिजे. मग मस्त पोळी सगळीकडून फुगते बघा. आता तवा गरम करायला ठेवायचा, थोडा तवा गरम झाला का मस्तपैकी त्याच्यावर तेलाचा शिपका मारून घ्यायचा आणि मग त्याच्यावर पोळी टाकायची. आता आलटी पलटी करत दोन्ही कुंभ भाजून घ्यायची. तेल लावा नाही तर तूप लावा, बघा एकदम जबरदस्त लागते, एकदम नरम. आणि पिठाचा लाटताना कमीत कमी उपयोग करायचा, पोळी वातळ होत नाही. मग तुम्ही जर या पद्धतीने पुरणपोळी केली ना तुमची सुद्धा परफेक्टच होणार. तर आमच्या इकडे ना बैल पोळ्याला पुरणपोळी करतात, तुमच्या इकडे जर करत असते ना तर करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.